गुड मॉर्निंग मित्रांनो, मी प्रतीक धुमाई तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Weekend Journeyमध्ये. Diveagarच्या सिरीजच्या पार्ट थ्रीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला मी जिथे राहिलो होती तिकडची इन्फॉर्मेशन दिली. दुसऱ्या पार्टमध्ये मुरुड जंजिरा ह्याची इन्फॉर्मेशन दिली. तिसऱ्या पार्टमध्ये आपण इकडचे संस्कृती म्हणजे इकडचे देवस्थान आपण जे बघतोय. पहिलं आहे उत्तरेश्वर. उत्तरेश्वरमध्ये जस्ट पोचलो आहे. पाचच मिनटं वॉकेबल आहे, वनतारापासून वॉकेबल आहे, तुम्ही येऊ शकता. इथून पुढचे तुम्हाला कोणते कोणते मंदिर मी एक्सप्लोअर करणार ते तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उत्तरेश्वरचं तुम्हाला दर्शन घडवतो. त्या साईडला उत्तरेश्वरचं मंदिर आहे आणि इथे कालभैरवाचं हनुमानाचं मंदिराचं दर्शन. आतमध्ये बघा किती सुरेख हनुमानाची मूर्ती आहे. त्या साईडला राम लक्ष्मण सीता स्तोत्रम. अशा प्रकारे आपल्या हनुमानाचं दर्शन झालंय. तर आपण चाललोय आता कालभैरवाच्या मंदिराकडे. हम्म. हे आजूबाजूचं बघा परिसर किती भारी आहे, मस्त आहे. आणि इथे बघा स्तंभ आहेत, किती स्तंभ आहेत हे त्या काळी बनवलेले आहेत दीपस्तंभ हे. आणि हे खूप जुनं मंदिर आहे बघा. त्या काळचे जे न जे रेखीव कलाकार म्हणजे ते स्तंभ हे सगळं हे सर्व सर्व जुनं आहे.
आपला दुसरा पॉईंट आहे रूपनारायण मंदिर. हे बघा पाठीमागे रूपनारायण मंदिर आहे, तीन किलोमीटर आहे त्या मंदिरापासून जो पहिला आपण बघितला उत्तरेश्वरपासून. तर चला आतमध्ये जाऊन तुम्हाला दर्शन देतो. हे रूपनारायण मंदिर आणि इथे मस्त एक विहीर आहे, आपण ते पण जाऊन बघूया. आणि इथे बघा हे कपडे अलाउड नाहीत हा, हे असे नॉर्मल ड्रेस कोड इथे आहे सर्वच मंदिरांमध्ये. तर तुम्ही जीन्स वगैरे शॉर्ट वगैरे असं घालून येऊ नका, कारण की बीचच्या जवळ आहे ना, काही काही जण विचार करतील की इथे जवळ आहे तर आपण जाऊन त्याच कपड्यावरती दर्शन करूया. तर जरा प्रॉपर कपडे घालून येऊ शकता. रूपनारायण मंदिर, विहीर आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आता आपण रूपनारायणचं दर्शन केलंय. आता चाललोय आपण सुवर्ण गणेशाकडे. खूप चांगली प्लेस आहे, इथे राहण्यासाठी तुम्हाला माहिती आहे वनतरामाय तांबा बजेट फ्रेंडली आहे. आणि आता बघाल तर पूर्ण सध्या नाही आहे, मस्त बघा दोन मूर्ती, एक रूपनारायण एक सुंदर नारायण. तर आता आपण चाललोय पुढचा स्पॉट सुवर्ण गणेशाला. आपला आजचा तिसरा स्पॉट सुवर्ण गणेश मंदिराच्या इथे आलोय. इथं गर्दी खूप आहे बघा, गाड्या तिथे खूप लागल्यात. आणि तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुवर्णनारायण, सुवर्णगणेश, रूपनारायण आणि पहिला आपण गेलो उत्तरेश्वर, कालभैरव हे सर्व आपण या पार्टमध्ये बघितले. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर मी इथे बसलो आहे, खूप छान प्लेस आहे, एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. बघा, सकाळचं या दर्शनासाठी कोणच नसतं आणि तुम्हाला सांगितलं की वनतारामध्ये किती हे आहे, राहण्याची काय सोय आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओ या सिरीजमार्फत तुम्हाला समजलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye. तर नेक्स्ट स्पॉट म्हणजे आपला फोर्थ स्पॉट येईल, त्याच्या फोर्थ पार्ट येईल, त्याच्यामध्ये आपण हरिहरेश्वरला जाणार आहे. ती तो व्हिडिओ पण नक्की तुम्हाला लवकरात लवकर पाठवेन. तर एवढं सांगेन, Diveagarमध्ये राहत असाल तर हे स्पॉट तुमच्या बकेट लिस्टमध्ये नक्की ॲड करा. तर चला, बाय बाय.